लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
हे वढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी,
जाणतो मराठी, मानतो मराठी.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी.
आमुच्या नसानसात नाचते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
आमुच्या पिला जन्मते मराठी. आमुच्या लहानग्यात रांगते मराठी.
आमुच्या मुला मुलीत खेळते मराठी. आमुच्या घराघरात वाढते मराठी.
आमुच्या फुला फुलात नांदते मराठी. येथल्या फुला फुलात हासते मराठी. येथल्या दिशा दिशात दाटते मराठी.
येथल्या नगा नगात गरजते मराठी.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान गेला पावटणी, क्रोध अभिमान गेला पावटणी, एक एका लागतील पायी रे, एक एका लागतील पायी रे.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई.
खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. पिल निजले खोप्यात जसा झुलता बंगला, पिल निजले खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलावधी जीव जीव झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला. एका पिलासाठी तीन झोका झाडाली चांगला. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. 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 कोल्याचा धंदा हाय जीवा उदारी, तो कोल्याचा धंदा हाय जीवा उदारी. कोल्याचा धंदा हाय जीवा उदारी, तो कोल्याचा धंदा हाय जीवा उदारी. पाठीशी उभी हाय एकवीरा आई, तो पाठीशी उभी हाय एकवीरा आई. पाठीशी उभी हाय एकवीरा आई, तो पाठीशी उभी हाय एकवीरा आई. धनी माझा जिल्हा कानंदोजीला, सुटलाय फाटली वारा. धनी माझा जिल्हा कानंदोजीला, सुटलाय फाटली वारा. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी. दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी. बावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाई. मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी जपला यमुना तीरी. नटखट भारी किसन मुरारी जपला यमुना तीरी. करतोय थोडी घागर भोडी जाऊ कशी चोरून बाई. मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. ह्या गावचा त्या गावचा सोना नाही आला जोडी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. ह्या गावचा त्या गावचा शिंपी नाही मला, सुई नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू? ह्या गावचा त्या गावचा काका नाही आला, पाणी नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू?
मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, सार घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. ओ गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा ओळखला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. रेणुका देवीचा, एकविराईचा, या आदिमायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजाभवानी आईचा, बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, बोला जगदंबेचा.
अहो नेहमीच काका, दादा, मावशी, नाना, आई, काय लागलीये तुम्हाला घाई? अरे तुम्ही नका जाऊ आता फिरायला, या की नाटक बघायला, हो या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, हो या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, हो या की नाटक बघायला. अहो नेहमीच ताई तुमची घाई, नेहमीच ताई तुम्ही बिझी राही, अहो शॉपिंग मध्ये तुम्ही बिझी राही, अहो शॉपिंग ठेवा बाजूला, हो या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, हो या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, हो या की नाटक बघायला. राम राम मंडळी. राम राम. अहो वाटत नसलं तरी या राज्याचा महाराज आहे मी. हो का? हो मग बोला, आजच्या कार्यक्रमाचा विषय काय?
ए हो तिकडे. मित्रांनो, आज आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्या समोर एक पथनाट्य.
मग पथनाट्याचा विषय काय?
ते तुला काय सांगायचं?
म्हणजे वाटत नसलो तरी या राज्याचा कोण आहे रे मी? महाराज. हा, म्हणून माझ्याशी नीट बोलायचं.
तुझ्याशी बोलण्यात काही अर्थच नाही.
जा मग तिकडं.
जातेच आहे.
जा जा. मग मित्रांनो, तुम्ही सांगा आजच्या पथनाट्याचा विषय काय?
नाटक तर भाषा समृद्धीवरच राबूया. नाही नाही, आजकाल त्याचा पण ट्रेंड झाला. हॅशटॅग
स्वच्छता अभियान.
अहो नाही नाही, आम्ही म्हणतो बेटी बचाव बेटी पढाओ दाखवूयात नाटक.
नाही नाही, स्वच्छता अभियानावर दाखवूया.
थांबा थांबा थांबा, अहो मी सांगते. अहो विषय आहे आपल्या मायबोलीचा, अहो विषय आहे आपल्या मराठी मातृभाषेचा,
मायबोलीचा. मातृभाषेचा.
आजकाल आपली मातृभाषा माय मराठीचा वापर खूप कमी चाललाय. आपलीच लोक आपलीच भाषा बोलण्याचा संकोच करतात, त्यामुळे आपली मराठी आजारी आहे असेच म्हणावे लागेल.
कसं? कोणी सांगितलं?
कसा विश्वास ठेवायचा मराठी आजारी आहे यावर? हा, मला माहित होतं तुमचा यावर विश्वास बसणार नाही, पण जर आपण मराठी बोलणे टाळू लागलो तर आपल्या मराठीवर मरणच ओढवेल. चला तर मग मी सांगते आपली मराठी का आजारी आहे, कशी आजारी आहे आणि तिला आजारी केलं कोणी.
या नाटकाचा उद्देश कोणत्याही भाषेचा विरोध किंवा कोणत्याही समुदायाच्या भावनांना ठेच पोहोचवणे नाही. हे नाटक केवळ मराठी भाषेच्या संवर्धनाचा संदेश देण्यासाठी रचले गेले आहे.
हो जांभूळ पिकल्या झाडाखाली, या झाडाखाली कोण बसलंय? कोण तुम्ही? इथे कशाला बसलात?
का काय झाले मुला? मी मराठी आहे.
मराठी महाराष्ट्राची राजभाषा. माय मराठी नमस्कार करतो.
हो, मीच. मी महाराष्ट्राची भूमी आहे. मी इथे वर्षानुवर्ष राहते.
माय, चूक झाली तुला ओळखायला, कारण आजकाल आपलीच लोक आपलीच भाषा बोलणे टाळतात, हो ना?
हो, आजकाल त्यांना माझा वापर करून संभाषण करणे लज्जास्पद वाटते. ते आपली मातृभाषा बोलण्यास संकोच करतात, म्हणून मला फार अस्वस्थ वाटू लागले आहे.
मग करायचं तरी काय?
मला सांग, इस्पितल कुठे आहे?
इस्पितळ? अच्छा, हॉस्पिटल. चल, गुगल सांगेल, मी नेतो तुला. मास घ्या मास, मास घ्या मास, ओ my, मास घ्यावा की.
नाही, नको बाळा.
तुम्ही किती मुळात, तुमची भाषा आम्हा बरी कळना, आम्ही जास्त शिकले. अगं, तू तुझ्या जागेवर बस, त्यांची तब्येत खराब आहे. तू चल, नाहीतर अजून आजारी पडशील. पण त्या तर मालवणी बोली बोलल्या, मग तुला कसं समजलं?
ही माझीच तर लेकरे आहेत, मग मला का नाही समजणार?
म्हणजे नेमकं काय?
थांब, मी तुला माझ्या इतर लेकरांची म्हणजेच माझ्या इतर बोलीभाषेची ओळख करून देते. ये ग.
कसं आहे मंडळी, म्या खानदेशी अहिराणी, म्या नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात बोलली जाते. म्या कोकणची मालवणी या माझ्या दर्यावर आहे.
अहो भाऊ, विसरलात का मला? असे काय करून राहिले? असे काहून बघताय? म्या विदर्भावरून नागपूरकर आहे.
ही नाहीत तुझी लेकरे. अरे लका, मला इसरलात काय? मी अस्सल ठसकेदार कोल्हापुरी, कोल्हापूरवरून. बघितलीस माझी लेकरे? हो माय, मलाही समजलं, मीही ह्यापैकीच एक आहे.
आपल्या मराठी भाषेला खूप मोठी संत परंपरा लाभली आहे. माझ्या मराठी भाषेची काय सांगावी महती, माझ्या मराठी भाषेची काय सांगावी महती, दूरदेशी आहे माझ्या मराठीची स्फूर्ती, दूरदेशी आहे माझ्या मराठीची स्फूर्ती.
ऐका ऐका, कोणीतरी माझंही ऐका. कोणी मला मातृभाषा तर कोणी मला मायबोली म्हणून समजतात, तर कोणाला माझा वापर करून संभाषण करणे लज्जास्पद वाटते. जर तुम्ही असेच माझ्यावर नाराज होत असाल तर एक दिवस माझ्यावर मरण ओढावे. म्हणून मी गेल्यावर माझी आठवण करण्यापेक्षा मी आहे तोपर्यंत माझा उपयोग करा.
माझ्या मराठी मातीचा लाव ललाटास टिळा, तिच्या संगे जागतील माय देशातील शिळा, तिच्या संगे जागतील माय देशातील शिळा. मी मराठी भाषा मराठी, मी मराठी भाषा मराठी, प्रत्येक हृदयी आम्ही जपतो मराठी, प्रत्येक हृदयी आम्ही जपतो मराठी. मराठी भाषा अभिमान, मराठी भाषा स्वाभिमान.
मराठीचा बोलबाला असं म्हणतात दुमदुमू द्या, मराठीचा बोलबाला असं म्हणतात दुमदुमू द्या. मायबोली मराठीत मराठी मनामनात रमू द्या, मायबोली मराठीत मराठी मनामनात रमू द्या.
मराठीचा जागर जागर, मराठीचा जागर जागर, भरून ज्ञानाची घागर घागर, भरून ज्ञानाची घागर घागर.
ध्यास मराठीचा मनी रुजवा, ध्यास मराठीचा मनी रुजवा, मराठीची गोडी भावी पिढीत रुजवा, मराठीची गोडी भावी पिढीत रुजवा.
मराठी भाषा आहे सक्षम, मराठी भाषा आहे सक्षम, करण्या संस्कृतीचे रक्षण, करण्या संस्कृतीचे रक्षण.
विकासाचा प्रगतीचा महाद्वार, विकासाचा प्रगतीचा महाद्वार, मराठी झेंडा अटके पार, मराठी झेंडा अटके पार.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी,
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, खड्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी,
जाणतो मराठी, मानतो मराठी.
आमुच्या मना मनात रंगते मराठी,
आमुच्या रगा रगात रंगते मराठी.
आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. चला तर आज मराठी राजभाषा दिनानिमित्त आपण मराठी म्हणून एक शपथ घेऊया. आम्ही मराठी भाषिक लोक शपथ घेतो की
आम्ही मराठी भाषिक लोक शपथ घेतो की
आपण आपल्या मातृभाषेचा
आपण आपल्या मातृभाषेचा आदर करू, आपल्या मातृभाषेच्या समृद्धीसाठी सदैव प्रयत्न करू.
आदर करू, आपल्या मातृभाषेच्या समृद्धीसाठी सदैव प्रयत्न करू, या एकत्र सर्व चला बोलूया मराठी, चला बोलूया मराठी,
या एकत्र सर्व चला बोलूया मराठी, चला बोलूया मराठी. जय मराठी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.